अंबाजोगाई शहरासह ग्रामीण भागातील प्रत्येक खेडेगावात पाणी टंचाई आहे ही सत्यता असली तरी अनेक वेळा अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्या संयुक्त विद्यमाने ती ठरवली जाते. पाणी टंचाई दाखवायची की नाही अशीच सर्वत्र परिस्थिती असल्याचे दिसते. अंबाजोगाई शहरातील पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी आमदारांच्या प्रयत्नाने दोनशे कोटी रुपयाची योजना मंजूर झाल्याचे समजते. अंबाजोगाई शहरातील पाणी पुरवठ्यावर गेल्या दहा वर्षात किती खर्च झाला? प्रशासनाने आकडेवारी समोर ठेवल्यास शहरातील जनतेचे डोळे पांढरे झाल्याशिवाय राहणार नाहीत. अंबाजोगाई तालुक्यातील प्रत्येक गावाला जलजीवन योजना मंजूर झाली. योजनेवर प्रत्येक गावासाठी लाखो करोडो रुपयाचा निधी शासनाने दिला. त्याची काय अवस्था आहे? गुत्तेदाराने प्रत्येक गावच्या सरपंच सदस्यांना हाताशी धरून एकही सरपंच गावासाठी होत असलेली पाईपलाईनचे काम दर्जेदार व्हावे असा आग्रह का धरत नाहीत? एवढा मनाचा मोठेपणा सरपंच गुत्तेदाराप्रती का दाखवत आहेत हेच समजत नाही. अंबाजोगाई तालुक्यातील सहा गावांना टँकरद्वारे शासन पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करतो. शेपवाडी या गावाला दररोज तीन टँकर तर काळवटी तांडा क्रमांक एकसाठी तीन दिवसाला एक टँकर पाणीपुरवठा केला जातो. याच काळवटी तांडा गावासाठी जलजीवन मिशन योजनेचे अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू आहे. कंत्राटदाराने गावात असणाऱ्या जुन्या पाईपलाईनला नवीन पाईपलाईन जोडून अर्धी नवी अर्धी जुनी पाईपलाईनचे काम करण्याचा डाव गुत्तेदारांनी टाकला होता. त्याला गावच्या प्रमुख नेते समर्थन करत असल्याचे दिसताच गावकऱ्यांनी गुत्तेदाराचा हा डाव हाणून पाडला. अशी अवस्था सर्व सर्वत्र आहे. राडी माकेगाव गावातही टँकरने पाणीपुरवठा सध्या सुरू असल्याचे समजते. राडी व माकेगाव ही दोन्ही गावात अनेक मातब्बर नेते मंडळी राहतात. गावाला यापूर्वी योजना आलीच नव्हती का? नक्की आली असणार. मागे कोणीच वळून पाहत नाही अशी ही सध्या अवस्था आहे.
काय नाव?
अंकुश हरिदास दराडे.
शेपोड्याला किती ट्रिप टाकतात?
तीन खेपा नव्वद लिटर.
नव्वद?
नव्वद हजार.
दररोज किती ट्रिप?
दररोज तीन ट्रिप आहेत शेपवाडीला, तीन दिवसाला एक काळवटीला.
बर बर बर. तिथं तीन दिवसाला एक म्हणजे तीस हजार लिटर.
तीस हजार
हे टँकर कोणाचं आहे?
घुमरे पाटील.
कधीपासून सुरू आहे?
बावीस तारखेपासून.
आपल्यासोबत या गावच्या सरपंच महिला आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत राजाभाऊ शेप. ते सतत राजकीय सामाजिक क्षेत्रात सक्रिय असतात. आज आपण शेपवाडी येथील पाणी टंचाई संदर्भात पाहणी केली असता त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते जाणून घेऊ. राजाभाऊ शेप.
आमच्या गावामध्ये म- पाणी टंचाई खूप आहे. पाणी टंचाईच्या संदर्भाने आम्ही अ, माननीय पालकमंत्री महोदय धनंजय मुंडे साहेब यांच्याकडे वेळोवेळी प्रत्येक वेळी पाठपुरावा केलेला आहे. पाठपुरावा करून अ, आज आमच्या गावाला तीन टँकर तीन टँकरच्या ट्रिप मंजूर आहेत. नव्वद एक्क्याण्णव हजार लिटर पाणी दररोज येत आहे. त्याच्यातून त्या पा त्या टँकरद्वारे जो पाणी पुरवठा होतो त्याच्यातून आम्ही एकदम म्हणजे टा पाणी टंचाईच्या अ, पाणी टंचाईवर मात केलेली आहे व गावाला पा योग्य सुयोग्य असा पाणी पुरवठा होत आहे.
दररोज किती टँकर पाणी येतं?
तीन टँकर पाणी येतात दररोज.
म्हणजे तुम्ही गावच्या सार्वजनिक विहिरीवर हे पाणी हे करता?
सार्वजनिक विहिरीवर, अ, एक भोपळ्याची विहीर म्हणून आहे तिथं आणि गावची विहीर, या दोन विहिरीमध्ये पाणी टाकून तिथून गाववाले पूर्णपणे पाणी नेतात.
म्हणजे त्या सार्वजनिक विहिरीवर तुम्ही पाणी टाकता आणि मग त्या तिथून गावकरी ज्यांना गरज आहे तशा पद्धतीनं,
हां हां ज्याला जशी गरज आहे तशी त्याप्रमाणे घेऊन जातात.
म्हणजे त्यामुळं आता तुमच्या ह्या सध्याची जी या उन्हाळ्यातली पाणी तीव्र टंचाई आहे ते संपुष्टात आली.
संपुष्टात आलेली आहे.
या संदर्भात टँकरच्या संदर्भात दुसरं काय मत?
अं, टँकरसाठी पाठ पाठपुरावा अं, करून टँकर आमच्या गावाला दिल्याबद्दल बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब, अं, जिल्हाधिकारी मॅडम व संपूर्ण प्रशासन यांनी जो आम्हाला सहकार्य केलं, बी डी ओ मॅडमपासून ते सगळ्यांनी, त्या त्याबद्दल सर्व प्रशासनाचा आभारी आहे. शेपवाडी गाव आणि गा संपूर्ण ग्रामस्थ.